नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यासोबत एक लाईकही करायचं आहे. आज आपण palak कधीच न खाणाऱ्यांसाठीची रेसिपी ही आहे, कारण ही रेसिपी जर तुम्ही एकदा करून पाहिली तर न खाणारेही अगदी तुम्हाला सारखं ती भाजी बनवायला सांगतील अशी ही रेसिपी आहे. आणि रेसिपी बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. चला तर पाहूया ही रेसिपी बनवायची तरी कशी. सर्वप्रथम मी कढईमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. आणि जिरा मोहरी छान फुलले की त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. आता लसूण मी हा छोटे छोटे तुकडे करून घेतलेला आहे आणि या भाजीमध्ये लसूण जेवढा जास्त टाकता येईल तेवढा टाकायचा आहे, कारण या भाजीला लसणाचा फ्लेवर खूप खूप छान येतो, त्यामुळे लसूण बऱ्यापैकी टाकायचा आहे. लसूण आपण असा थोडासा करपवून घ्यायचा आहे. हा जो करपवलेला लसूण आहे थोडासा करपवायचा आहे, खूप नाही. तर या लसणाचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये खूप छान उतरला जातो. आपण लसूण अशा पद्धतीने छान तेलामध्ये तळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण कांदा, मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतले होते, ते कांदे बारीक चिरलेले आहेत. आता तेही आपण हलकासा याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान कांदा परतून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि रेसिपी पूर्ण पाहायची आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून पहा. न खाणारेही अगदी आवडीने दोन पोळ्या जास्तच खातील अशी ही रेसिपी आहे आणि बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे, खूप कमी व्याप आहे, त्यामुळे झटपट तयार होणारी ही रेसिपी समजू शकता. तर आपण कांदा छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे, तोही याच्यामध्ये ॲड करून हा टोमॅटोही याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपण छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी साधारणतः एक चमचा होईल इतकं धने पावडर टाकलेली आहे. धने पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपला भाजीचा जो घरगुती मसाला असतो तो मसालाही याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा होईल इतका ॲड करून घेतलेला आहे. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही.
आता हा आपण घरगुती मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मी बेडगी मिरची पावडर टाकणार आहे. बेडगी मिरची पावडर ही तिखट नसते, पण त्याने भाजीला कलर खूप सुरेख येतो. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर काहीच प्रॉब्लेम नाही. पण या भाजीला कलर छान यावा म्हणून मी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर एक साधारणतः अर्धा चमचा टाकलेली आहे. बेडगी मिर मिरचीची पावडर जी आहे ती अगदी ऑप्शनल आहे, काही तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही. आता हा मसाला जो आहे तो आपण छान तेलावरती परतून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी ॲड केलेली आहे. कसुरी मेथीमुळे आपल्या भाजीला छान फ्लेवर येईल. अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये ही भाजी सहजरित्या तयार होते आणि तेवढीच चविष्टही लागते. ते करून पाहिल्याशिवाय तर तुम्हाला समजणारच नाही, त्यामुळे नक्की ही रेसिपी करून पाहायची आहे आणि कमेंटमध्ये सांगायचंही आहे. आता या भाजीला बाइंडिंग येण्यासाठी मी एक चमचा बेसन टाकून घेतलेला आहे. या बेसन आपण पुन्हा तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. बेसनचा जो कच्चा टेस्ट आहे तो निघून जाण्यासाठी आपण याच्यामध्ये बेसन एक चमचा टाकून छान परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या भाजीला छान थिकनेस पण येईल आणि खायलाही खूप टेस्टी लागेल. आणि पालकचा gargatta वगैरे कसा बनवायचा हे पाहायचं असेल तर तीही रेसिपी आपल्या या चॅनलवरती आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन. तुम्हाला पाहायचे असेल तर तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि रेसिपी आवडली तर रेसिपी शेअर करायलाही विसरायचं नाही. हे आता आपण बेसन पण छान परतून घेतलेलं आहे. आता यानंतर मी एक पालकची जुडी घेतली होती, त्याच्यातली अर्धीच जुडी मी याच्यासाठी वापरलेली आहे. ती आपण बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढे आपल्याला बारीक चिरता येईल तेवढी आपण ही बारीक चिरून घ्यायची आहे आणि ती palak आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि छान ही पालकही ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. हे परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम असू द्या आणि छान हा palak पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी restaurant मध्ये भेटते अशीच भाजीची हा टेस्ट आहे, न खाणारेही आवडीने खातील. आता हे palak आपण सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे पूर्ण आपण जेवढे बारीक होत करता येतील मिक्सरवरती तेवढे आपण बारीक करायचे आहे आणि मग याच्यामध्ये आपण एक चमचा होईल इतका शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. असं पावडर टाईप याचं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे शेंगदाणे आणि ते याच्यामध्ये एक चमचा ॲड करून पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे.
आणि चवीपुरतं मीठही ॲड करायचं आहे. आता हे छान परतले की याच्यामध्ये साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी पुरेसं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही थिकनेस ठेवू शकता, काहीच हरकत नाही. मी याच्यामध्ये एक ते सव्वा ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे. हे एक पाच मिनिटं आपण छान उकळून घ्यायचं. आपली खमंग चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही भाजी अशीच खायची नसेल तर तुम्ही काय करू शकता, फोडणीच्या पॅनमध्ये दोन चमचे तेल ॲड करायचं आहे आणि ते तेल छान गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये दहा ते बारा लसूणच्या पाकळ्याचे तुकडे करून घ्यायचे, ते टाकायचे, नंतर जिरा टाकायचा आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकायची आणि त्याची फोडणी तयार करून ती फोडणी याच्यावरती जर टाकली तर याचा फ्लेवर अजून छान लागतो. तर तुम्हाला ते फोडणीची भाजी हवी असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता किंवा अशीही खूप छान लागते.